नमस्कार. आयुस्वास्थ्य या विश्वज आयुर्वेद प्रणित चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. व्यायाम कोणी, केव्हा, कोणता आणि किती करावा असे प्रश्न बऱ्याच जणांना पडतात. आज आपण बघूयात व्यायामाचे प्रकार आणि त्याचे फायदे. व्यायाम म्हणजे त्याची व्याख्या आयुर्वेदात सांगितली आहे की शरीर आयास जनकम कर्म व्यायाम इति संज्ञितम. म्हणजे शरीराला आयास, श्रम पडतील, कष्ट होतील असं कार्य करणं म्हणजे व्यायाम. तर तो शास्त्रशुद्ध पद्धतीने केला गेला पाहिजे. शास्त्रशुद्ध पद्धतीने म्हणजे तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली. व्यायाम कोणी करावा तर सगळ्यांनी करावा. केव्हा करावा? रोज करावा. पोट रिकामं असताना, म्हणजे जेवण झाल्यानंतर किंवा नाश्ता केलाय भरल्या पोटी व्यायाम कधीही करायचा नसतो. तर सकाळच्या वेळेला आपण उठल्यानंतर थोडंसं काही लिक्विड घेतलं आणि त्याच्यानंतर व्यायाम केला तर ती उत्तम वेळ आहे. पण ज्यांना सकाळी जमत नाही ते संध्याकाळी करू शकतात. जेवण झाल्यानंतर एक तीन तासानंतर व्यायाम करायचा आहे, त्याच्या आधी व्यायाम करू नये. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनी व्यायाम केला गेला पाहिजे. लहान मुलं जी आहेत, मुलं म्हणजे मुलं आणि मुली असं दोन्ही, तर त्यांनी मैदानी खेळ खेळावेत. कुठले गेम्स लावले असतील तर ते चालतील. टेबल टेनिस आहे, क्रिकेट आहे, व्हॉलीबॉल आहे, फुटबॉल आहे, यासारखे विदेशी खेळ किंवा कबड्डी, खो खो, लंगडी यासारखे देशी खेळ आहेत. कुठल्याही प्रकारचा खेळ खेळला तरी चालेल, पण मुलांनी मुलींनी खेळ हे खेळलेच पाहिजे. त्यामुळे दोन गोष्टी होतात. एक तर सांघिक कौशल्य वाढतं, तुम्हाला दुसऱ्यांशी जुळवून घ्यायची सवय लागते, कधी हारतो कधी जिंकतो त्या दोन्ही गोष्टी स्वीकारायची सवय लागते, तुमची सामाजिक जाणीव जी आहे ती खूप चांगली वाढते. आणि मुलांसाठी मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा मैदानी खेळ निदान एक तासभर रोज खेळणं खूप आवश्यक आहे. ते त्यांच्या सर्वांगीण वाढीसाठीही आवश्यक आहे. त्याच्यामुळे त्यांचे स्नायू चांगले होतात, उंची चांगली वाढते, पोषण चांगलं होतं. आता मध्यमवयीन किंवा तरुण मुलांना तर जिम खूप आवडते, त्यांना फार कौतुक असतं जिम लावण्याचं आणि त्याचे व्यायाम करण्याचं. तर काही हरकत नाही, तरुण वय व्यायाम हा केलाच गेला पाहिजे. जिममध्ये व्यायाम करून, स्ट्रेंथ ट्रेनिंग करून किंवा वजन उचलून स्नायू जे आहेत ते पिळदार होतात, त्याचं बल वाढतं, त्याचा टोन सुधारतो, खूप उत्तम. पण ते स्नायू पिळदार दिसावेत, कुठल्या तरी सिनेमातले हिरो सारखे किंवा मॉडेल सारखे दिसावेत म्हणून स्टिरॉइड घेणं किंवा प्रोटीनचे, कृत्रिम प्रोटीनचे डबेच्या डबे रिचवणं हे मात्र करू नये. त्यांनी तुमचं स्वास्थ्य न बनता ते नुसते दिखाव्याचे पिळदार स्नायू होतात, त्याच्यामध्ये वजन उचलण्याची ताकद नसते. मग असे स्नायू काय कामाचे? तर तुम्ही व्यायाम करा, स्नायू पिळदार जरूर बनवा, पण आहार जो आहे तर तो नैसर्गिक आहार घेण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी आहार तज्ञांची किंवा वैद्यांची मदत घेतली तरीही चालेल. मध्यमवयीन लोकांनी हलके व्यायाम करायला किंवा त्यांना जसे जमतील, किंवा चालणं आहे, धावणं आहे, धावणं हा सुद्धा एक सर्वांग सुंदर व्यायाम आहे, त्यामुळे पळण्याचा व्यायाम केला तरीही चालू शकतो.
जे वृद्ध लोक आहेत तर त्यांनी त्यांना झेपेल अशी बसून काही आसनं केली तरी चालतील. जेवढा भार तुमच्या गुडघ्यावर देता येईल तेवढीच आसनं किंवा हलके व्यायाम करायला हरकत नाही. चालण्याचा व्यायाम मात्र त्यांनी रोज करावा. एक अर्धा तास पस्तीस मिनिटं तरी त्यांनी रोज चाललं पाहिजे. तर अशा पद्धतीने हे तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण व्यायाम करू शकतात. आता सगळ्यांना चालणारा व्यायाम जो आहे तो म्हणजे पोहणे. पोहणे हा पण सर्वांग सुंदर व्यायाम आहे आणि सगळे करू शकतात, लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत. आणि आहे योगासनं. सगळ्यात महत्त्वाचं की योगासनामध्ये तुमची लवचिकता वाढते, स्नायू जे आहेत त्याची स्थितिस्थापकता म्हणजे इलॅस्टिसिटी जी आहे ती वाढते. त्यामुळे सगळ्यांनी योगासनं करायला काही हरकत नसते. पावसाळा आहे किंवा ज्यांना घराबाहेर जाणं जाऊन व्यायाम करणं शक्य नसतं तर ते घरातल्या घरातही योगासनं करू शकतात. अगदीच रोज आसनं जमत नसतील तर रोज सूर्यनमस्कार घालू शकतात. बारा सूर्यनमस्कार रोज घालायला हरकत नाही. सुरुवात एक तीन चार पासून करून मग बारा पर्यंत वाढवत नेऊन तुम्ही करू शकता. योगासनं जी आहेत तर ती तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली कराय केली तर म्हणजे शीर्षासन आहे, सर्वांगासन आहे, यासारखी अवघड आसनं जी आहेत ती तज्ज्ञांच्या देखरेखीखालीच करावी. बाकी नेहमीची जी आसनं आहेत, भुजंगासन आहे, शलभासन आहे, पश्चिमोत्तानासन, तर ही तुम्ही तुमची घरीच्या घरी करू शकता. प्राणायामही रोज यामध्ये आवश्यक असतो. तो फुफ्फुसांचा व्यायाम आहे, त्यामुळे तो पण केला गेला पाहिजे. तर या पद्धतीने तुम्ही तुम्हाला जसं आवडेल तसा व्यायाम करू शकतात. आता बरेच जण म्हणतात की व्यायाम करायला किंवा मैदानी खेळ खेळायला मुलांना मैदानं कुठे आहेत? तुमच्या सोसायटीत जागा असेल तर तिथे ते खेळू शकतात, शाळेच्या मैदानात खेळू शकतात किंवा काही ठिकाणी शहरांमध्ये मैदानं अवेलेबल आहेत, तुम्ही त्यांना ते ग्राउंड जॉईन करून देऊ शकतात की जिथे ते तासभर खेळतील. पण मुलांनी मोकळ्या हवेत थोडा वेळ का होईना खेळायला पाहिजे आणि व्यायाम जो आहे तो आनंददायक व्हायला पाहिजे, कारण आपल्याला ते रोज करायचंय. जसं आपण आंघोळ करतो, जेवतो, झोपतो, तसा रोज व्यायाम जो आहे तो केला गेला पाहिजे आणि तो आनंदाने केला गेला पाहिजे. ते आता व्यायाम करायचा आहे, कंटाळा आला असं नको, तर व्यवस्थित उत्साहात तो व्यायाम केला म्हणजे मग ते रोज केलं गेलं जातं. म्हणून मग तुम्हाला जो आवडेल त्या पद्धतीचा जर तुम्ही व्यायाम केला तर तुम्ही ते रोज करता. म्हणून आवडणारा खेळ किंवा आवडणारा व्यायाम प्रकार हा तुम्ही निवडायचा आहे. व्यायाम किती करावा किंवा व्यायाम व्यायामाला सुरुवात कशी करावी, तर व्यायाम सुरुवात करायच्या आधी तुम्ही वॉर्मअप केलं गेलं पाहिजे. उठल्या उठल्या लगेच धावायला सुरुवात केली असं नाही, म्हणजे शरीर जे आहे ते व्यायामाला तयार होतं. किंवा व्यायामाला तुम्ही आधी सुरुवात केलेली नाहीये किंवा आधी व्यायाम करत नाही आता आणि एकदम सुरुवात केली, मी तासभर व्यायाम केला, मी पाच किलोमीटर चाललो, असं न करता हळूहळू वाढवायचं आहे, म्हणजे शरीराला त्याची सवय होते. नाहीतर उत्साहाच्या भरात व्यायाम करायचा आणि घरी दोन दिवस झोपलं तर असं नाही.
तर नियमितपणा त्याच्यामध्ये आवश्यक आहे. किती करावा? तर आयुर्वेदात असं सांगितलंय की अर्धशक्त्या निषेव्यस्तु, म्हणजे तुमच्या शक्तीच्या अर्ध प्रमाणामध्ये व्यायाम करावा. आता ते कसं कळणार? तर ते तुमच्या काखेमध्ये घाम यायला लागला, नाकावर कपाळाला घाम यायला लागला, तुम्हाला दम लागायला लागला म्हणजे धाप लागायला लागली तर किंवा हृदयाची गती वाढली की समजून जायचं आपल्या शक्तीच्या अर्ध्या प्रमाणात आपला व्यायाम झालेला आहे. तर हे त्याचं प्रमाण आहे. तर खेळाडू, वेट लिफ्टिंग करणारे, शरीर सौष्ठवपटू हे जे नियमित व्यायाम करणारे असतात त्यांच्यासाठी हे नसतं. त्यांचे व्यायाम जे आहेत ते त्यांच्या तज्ज्ञांच्या नजरेखाली ते करतात. हे सर्वसामान्यांसाठी आहे. तर अशा पद्धतीने आपल्या शक्तीच्या अर्ध प्रमाणामध्ये आपण व्यायाम करावा. व्यायाम कोणी करू नये? तर ज्यांना अजीर्ण झालंय, अपचन झालंय, ताप आहे, कुठल्या मोठ्या आजारातून नुकतेच उठले आहेत, जुलाब होऊन गेलेले आहेत खूप, किंवा एखादं शस्त्रकर्म झालेलं आहे, तर अशा लोकांनी लगेचच व्यायामाला सुरुवात करू नये. ज्यांना सांध्यांचे विकार आहेत, मणक्यांचे विकार आहेत, त्यांनी तज्ज्ञांच्या वैद्यांच्या सल्ल्याशिवाय व्यायामाला सुरुवात करू नये. तर या पद्धतीने ज्यांनी व्यायाम करायचा नाही किंवा जेवल्या जेवल्या लगेच व्यायाम करायचा नाही. आता आपण व्यायामाचे फायदे बघूयात. सगळ्यात पहिलं म्हणजे आपलं बल वाढतं, आपला उत्साह वाढतो, काम करण्याची जी आहे ती आपली कपॅसिटी वाढते, आपलं पोषण चांगलं होतं, शरीराची प्रतिकार क्षमता वाढते, दुःख सहन करण्याची आपली कपॅसिटी वाढते. आता इथे दुःख म्हणजे आजार किंवा खूप वारं आहे, वादळ सुटलेलं आहे, खूप थंडी पडली आहे, खूप ऊन आहे, तर ह्या एक्स्ट्रीम स्थितीला आपण सामोरे जाऊ शकतो. ती ताकद आपली वाढते. हा व्यायामाचा महत्त्वाचा फायदा आहे. कुठे तुम्ही डोंगर चढायला गेलाय, ट्रेक करायला गेलाय, तर तुम्ही नियमित व्यायाम करणारे असाल तर तुम्हाला त्याचा त्रास न होता तुम्ही ते करू शकता. किंवा व्यायाम करत असताना तुम्ही असंही करू शकता की आठवड्यातनं एक एकदा एखादा गड किल्ला चढून जायचा किंवा थोडंसं ट्रेकिंग करायचं, सगळ्यांनी कुटुंबांनी बरोबर मिळून जायचं, तर आनंदही मिळतो आणि व्यायाम पण होतो. आणखी एक फायदा म्हणजे तुमची पचनशक्ती सुधारते. त्यामुळे लहान मुलांनी पचनशक्ती सुधारल्यानंतर अन्न अंगी लागतं, पोषण झाल्यामुळे बल वाढतं. बऱ्याचदा स्त्रिया असं म्हणतात की आम्ही घरात खूप काम असतं, त्याच हालचाली इतक्या असतात, आम्ही दमून जातो, तोच आमचा व्यायाम असतो, किंवा आम्ही ऑफिसला जातो तर गाडी पार्क करून ऑफिसपर्यंत चालत जातो किंवा बस स्टँडपर्यंत चालत जातो. नाही, तो व्यायाम नाहीये, ते थकणं आहे. तर थकणं आणि व्यायाम ह्यामध्ये फरक आहे. तर रोज नियमितपणे एका ठराविक वेळेला केला गेलेला तो व्यायाम असतो. त्यामुळे महिलांनीही स्वतःसाठी एक अर्धा तास काढायचा आणि व्यायाम हा रोज करायचाच आहे. त्याचा फायदा तुम्हाला मेनोपॉज नंतर होतो की ज्या वेळेला हाडं ठिसूळ व्हायला लागतात किंवा स्नायूंचं बल कमी होतं. जर तुम्ही नित्य व्यायाम करणारे असाल तर तुमच्या स्नायूंचं बल चांगलं राहतं, हाडांची ताकद चांगली राहते. त्यामुळे तुम्हाला झेपेल, आवडेल असा व्यायाम रोज करा, पण व्यायाम नक्की करा. गरज लागली तर वैद्यांचा सल्ला नक्की घ्या. नमस्कार.